कंपनीचा Mastercop आहे. याच्यामध्ये कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेट म्हणजे ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट 23.99% याच्यामध्ये कंपनीने दिलेले आहे. आणि दुसरं MCE, याला मेटलिक कॉपर इक्विव्हॅलंट, म्हणजे थोडक्यात तुमचं कॉपर 6% असं कंपनीने तुमचं औषध बनवून दिलेलं आहे तुम्हाला. आता थोडक्यात कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेट म्हणजे काय, म्हणजे जे तुम्ही निरात होता किंवा बोरचूद वगैरे म्हणता का, त्याच पद्धतीचं औषध आहे. फक्त याच्यामध्ये ट्रीटमेंट वेगळी दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात सल्फ्युरिक ऍसिड एक गरम याच्यात उगवायचं आणि ते तुमचं कॉपरमध्ये मिक्स करायचं. अशा भरपूर प्रोसेस राहतात त्यावेळेस हे कॉपर सल्फेट तयार होतं. आणि पेंटाहायड्रेट म्हणजे पाण्याचे असे काही मॉलिक्युल असतात जे तुमच्या कॉपरवर बॉन्ड तयार करतात, पण याच्यामध्ये पाणी नाही, बरोबर. पाण्याचे असे काही मॉलिक्युल असतात ते तुमच्या कॉपरवर बांधलेले असतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस हे पत्तीमध्ये जातं कॉपर, ज्यावेळेस पानांमध्ये जातं त्या पानांमध्ये बारीक बारीक छिद्रे असतात. ते हे कॉपर काय करतं, सहज आतमध्ये जातं आणि आतमध्ये गेल्यावर सहज चिटकून राहतं खालच्या थरापर्यंत. म्हणजे बाहेरून येणारा जो काही फंगस असेल किंवा एखादा, तर सहजपणे त्याच्यावर जाणार आणि तिथे 2 तासामध्ये, अवघ्या 2 तासामध्ये तिथून तो नष्ट होणार. थोडक्यात तुम्ही जर दवाखान्यात गेला असाल तर दवाखान्याच्या जे दरवाजे असतात त्याला तांब्याच्या कडी आणि हँडल राहतं, बघितलं असेल तुम्ही. कारण काय दवाखान्यामधला जो बॅक्टेरिया किंवा जी बुरशी असेल ती तिथे अवघ्या 2 ते 3 तासामध्ये तिथून नष्ट होते. जे जुन्या काळीचे जे जहाज असतील त्या जहाजांच्या चारी बाजूनी ना तांब्याच्या प्लेट लावलेल्या राहायच्या, कारण की शेवाळ लागून ती बुरशी जास्त वाढून आणि जहाज डॅमेज होऊ नये म्हणून हे काम करायचं. कोणाचं पॉली हाऊस वगैरे असेल तर तुमचं स्नेल असतं माहिती तुम्हाला, आपलं हे काय म्हणतात, गोगलगाय, गोगलगाय.
गोगलगाय.
तर त्याच्या दरवाजाला सुद्धा आपण कॉपरचे तांब्याच्या पट्ट्या लावतो, जेणेकरून ते गोगलगाय आतमध्ये येऊ नये म्हणून. हे अशा कॉपरचे थोडेफार काम असतात. त्याच्यानंतर कॉपर ज्यावेळेस पानांमध्ये जातं, ज्यावेळेस आता हे सूक्ष्म अन्नद्रव्य घटक आहे, ज्यावेळेस कॉपर तुमचं पानांवर पडतं त्यावेळेस ते काय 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 म्हणजे कोणत्या पद्धतीने काय काम करतं हे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस कॉपर पानात जातं त्यावेळेस झाडाची जी लवचिकता राहते, म्हणजे स्ट्रेसनेस, ती लवचिकता वाढवतं. त्याच्यानंतर झाडाची जी साल राहते ही तुमची कॉपरमुळे बनत असते. झाडाची जर लवचिकता वाढली तर तुमच्या न्यूट्रंटवर फरक पडणार, न्यूट्रंट तेवढं लवकर फास्ट अपटेक होणार. किती जरी तुमची हवा आली, किती वारा आली तरी ते झाड स्टेबल राहणार, किती वाकू द्या, बुडणार नाही. दुसरी गोष्ट, कॉपरचा थोडाफार वापर तुमच्या वाढीच्या याच्यावर सुद्धा परिणाम होत असतो, म्हणजे वाढीसाठी सुद्धा तुमचा कॉपर हे काम करत असतं. त्याच्यानंतर कॉपरचे असे काही जे मॉलिक्युल आहे ते तुमचे झाडाला श्वास घेण्यात पण मदत करतात. त्याच्यानंतर फोटोसिंथेसिस, पानांमध्ये अन्न बनवण्यासाठी सुद्धा ते काम करत असतात. कॉपरचं असं काम आहे. त्याच्यानंतर फळाची चव आणि फळांमधला गर भरण्यासाठी तुमचं सुद्धा तुमचं कॉपरचं काम करतं. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर हे फक्त तुमचं बुरशीनाशक नाही, हे तुमचं पोषक म्हणून पण काम करतं, तुमचं स्ट्रेस एलिमेंट मधून सुद्धा काम करतं. एक महत्वाचा मुद्दा सांगतो, पाण्याच्या ज्यावेळेस वाट्या होता का, आपण म्हणतो पाण्याच्या वाट्या झाल्या, तर ती तुमच्या कॉपरच्या डिफिशियन्सीमुळे सुद्धा तुमचं ते कॉपर तुमचं काम करत असतं, म्हणजे पाण्याच्या वाट्या होणं किंवा स्ट्रेस असेल तर ते स्ट्रेसमधून बाहेर काढायला काम करतात, प्लस पाण्याच्या वाट्या ज्या झाल्या असतील त्या पाण्याच्या वाट्या सुद्धा तुमचं ते कॉपर तिथं बाहेर काढत असतं. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर कॉपर भरपूर प्रकारचा फायदा करून देत असतं. म्हणजे कंपनीने काय विचार केला, बुरशीनाशक पण जाते, तुमचं कीटकनाशक पण जाते, तुमचं पोषक पण जाते, तुमचं स्ट्रेस एलिमेंट म्हणून सुद्धा जाते. म्हणून ज्यावेळेस तुम्ही Mastercop मारणार, फक्त ते बुरशीनाशक आहे म्हणून ह्यावेळी नका जाऊ, हे 4-5 पद्धतीचे कामं करणार आहे. तुम्ही ह्या उद्देशाने मारणार त्यावेळेस तुम्हाला बाकीच्या गोष्टींमधला फरक दिसणार आहे. हा झाला तुमचा औषधांचा मुद्दा. दुसरी गोष्ट काय काय नाही नाही ते नाही ते नाही जात.
नाग आळी जाते का हो? नाग आळी नाही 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 नाही, किडे किडे ते रोगासाठी आपण डिस्कस करतोय आपण.
एक विशिष्ट प्रकारचा कीटकनाशक होतं, सगळ्या याच्यावर नाही जात. मग तर तुम्हाला सांगितलं काय स्नेल चिकरी तुमचं काय गोगल गाय असते त्याला काम करते, बरोबर.
गोगल गाय, गोगल गाय. हा हा.
त्याच्यानंतर दुसरा अजून महत्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुमचा मेजर प्रॉब्लेम टिपका राहतो, बरोबर, या सीझनला टिपका याचे तुम्हाला कारण सांगतो, बरोबर.
हा, ठीक आहे.
आता टिपका काय करतो, तुमचं या वरच्या सरफेसवरच येत राहतो, शेंड्यावरच येतो. तुम्ही ऑब्झर्व करा तुम्हाला शेंडा का बरं, कारण की त्या ठिकाणी मॉइश्चर खूप कमी राहतो. म्हणजे जे वातावरणाचं जे मॉइश्चर राहतं ह्या तुमच्या शेंड्यावर खूप कमी राहतं मॉइश्चर, म्हणून सर्वात आधी तिथे तुमचा टिपका येत असतो. आता याला मॅनेजमेंट काय केलं पाहिजे, तर तुमचे बुरशीनाशक तुम्ही मारणार ते, बरोबर. आता इथे आहे काय रिझल्ट, हे औषध वापरून कोणाला रिझल्ट आलेला नाही? कोणी कोणी मारले औषध? कोणीच मारलं नाही? मारलं, रिझल्ट आलाय तुम्हाला, बरोबर.
किती दिवस झाले? 8 दिवस. बरं, काय वाटतं फरक?
आता काही टायमाला होतं काय, औषधाचा रिझल्ट येत नाही, त्याचं कारण पण तुम्हाला सांगतो, बरोबर. आता काही काही शेतकरी, आता मी त्या दिवशी इथे व्हिजिट केल्या, 1.5 बाय 5 वर किंवा 4 वर तुम्ही रोपं लावतात, झाडं लावतात, बरोबर. ते हे सबसेल चुकीचं आहे. 2 बाय 5 वर किंवा 2 बाय 4 वर तुमची लागवड झाली पाहिजे. त्याचं कारण सांगतो, ज्यावेळेस तुमचं झाड उठणार आहे त्यावेळेस ते चारी बाजूने एक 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 फूट वाढणार आहे. म्हणजे या साईडने 1 फूट, या साईडने 1 फूट, त्या साईडने 1 फूट आणि मागच्या साईडने 1 फूट, चारी बाजूने एक एक फूट वाढणार आहे तुमचं झाड, बरोबर.
चारी बाजूने वाटलं.
तो होणार काय, हे पाला आतमध्ये घुसणार आहे. पाला आतमध्ये घुसल्यावर काय होतं, एरेशन कंडिशन म्हणजे हवा खेळती राहत नाही. तुम्ही म्हणणार उत्तर दक्षिण लावतो, तसं सबसेल चुकीचे राहतं. ही मधली कंडिशन खूप राहते, हे पानं असे आतमध्ये घुसलेलं नको पाहिजे. 2 फुटावरच लागवड पाहिजे तुमची. तुमच्या जमिनीत तुमची खडकाळ जमीन असेल त्या ठिकाणी तुम्ही 1.5 फुटावर लावू शकतात, म्हणजे जेणेकरून तुम्ही काय पाणी खत देणार ते लिचआउट होतात, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही 1.5 फुटावर लागवड करू शकतात. पण तुम्हाला हा प्रॉब्लेम तुम्हाला तिथं फेस करावाच लागणार आहे. 2 फुटावर केलं तर मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस म्हणतात की त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही 2 फुटावर लागवड करता त्यावेळेस तुमची हवा खेळती राहत असते त्याच्यामुळे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, औषधाचा रिझल्ट नाही येण्याचं कारण सांगतो तुम्हाला. कॉपर ज्यावेळेस पानांमध्ये असतं त्यावेळेस तुमच्या हवेतलं नायट्रोजन आणि दुसरी गोष्ट फॉस्फरस याचं प्रमाण जर वाढलं तर तुमचं कॉपर तिथे डाऊन होतं, बरोबर. तुमच्यातला जर कोणाला रिझल्ट आला नसेल तर त्याचं कारण मी तुम्हाला आधीच सांगून देतो. जर तुम्ही म्हणले मला की साहेब तुमच्या अमुक अमुक कंपनीचं आम्हाला औषध आलं नाही, तर ज्यावेळेस तुमचं नायट्रोजन हवेतलं जास्त असेल, खालून ड्रीप म्हणून तुम्ही खतं जे देत असाल त्याच्यातलं नायट्रोजन जास्त असेल किंवा फॉस्फरस युक्त जर तुम्ही जर जास्त दिले असतील तर त्याचा तुम्हाला 100% ते कॉपरवर डिफिशियन्सी तुम्हाला दिसायला भेटेल. म्हणजे औषध पण नाही, पण हे तुम्हाला जे बाकीचे फायदे सांगितले हे सुद्धा तिथे तिकडे जातात.
याच्या व्यतिरिक्त कॉपरचं प्रमाण जर झाडामध्ये वाढलं बरं का, कॉपरचं प्रमाण जर झाडात वाढलं तर तुमची आयनची डिफिशियन्सी होते. म्हणजे एक ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस दुसरं कमी होत राहतं. याला अँटॅगॉनिस्टिक इफेक्ट म्हणतात. म्हणजे एक वाढल्यावर एक कमी होतं, तिथे तुमची आयनची कमतरता भासायला लागते थोडक्यात, बरोबर? तिथपर्यंत आलं ते समजतंय मी काय म्हणतो तुम्हाला? काय असेल तुमचे प्रश्न मला लगेच तिथे क्वेश्चन करा, म्हणजे मी तुम्हाला तिथे उत्तर देईल बुवा असं.
सांगा सांगा ते प्रॉडक्ट बद्दल तुमचे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या किंवा ज्या अडचणी आहेत
हे
हा प्लेन घ्यायला पाहिजे का एखादी?
तुमच्या त्या. हा, प्लेन प्लेन वापरायचे.
प्लेनच प्लेन. आता तुम्हाला सांगतो, सिलिकॉन का नाही घ्यायचं? जसं सर म्हटले, सिलिकॉन आणि तुमचं कॉपरचं
कॉपर.
सिलिकॉन पत्ती रबर नाही सोबत घेतली.
जुळत नाही. करता करत नाही, पण याच्यात का बरं चला ज्यावेळेस.
नाही नाही नाही.